हॅलो, नमस्कार. आज आम्ही निघालो आहोत ते म्हणजे कोल्हापूरच्या शिवाजी चौक येथील एकवीस फुटी महागणपती याच्या दर्शनाला. साधारण साडेसातच्या दरम्यान आम्ही कोल्हापूरला पोहोचलो. वाटेत वडापावचा गाडा दिसला, मग काय सगळ्यांनाच भूक लागली. सगळ्यांनी दोन दोन वडापाव खात त्यावर ताव मारला. मग आमची स्वारी निघाली ती शिवाजी चौकाकडे. मी पहिल्यांदाच या बाप्पाचं दर्शन घेणार होते, त्यामुळे मला प्रचंड उत्सुकता होती. अगदी शिस्तबद्धपणे सगळ्या भाविकांच्या बाप्पाबद्दलच्या भावना जपत रांगेतून गणपतीचं दर्शन घ्यायला आतमध्ये सोडलं जातं. धक्काबुक्कीला तर अजिबातच इथे थारा नाहीये. अगदी पाच दहा मिनिटांमध्ये आम्ही बाप्पाजवळ पोहोचलो आणि काय सुयोग जुळून आला बघा. आम्ही दर्शनाला गेलो आणि आम्हाला अथर्व शीर्ष आणि बाप्पाच्या महाआरतीचा लाभ मिळाला आणि बाप्पाचं हे भव्य दिव्य मनमोहक रूप आम्ही डोळ्यात साठवून घेतलं.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. वामांगी कुमारे दिसदिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा लेखा, चरणी वाहे.
तर मित्रांनो, मला आलेला हा सुंदर अनुभव मला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायचा होता. तर तुम्हाला सुद्धा बाप्पाचं हे सुरेख रूप पाहायचं असेल तर कोल्हापूरच्या या महागणपतीचं दर्शन घ्यायला विसरू नका.